मित्रांनो, ही गोष्ट साधारण 2 महिन्यांपूर्वीची आहे. माझी आई सीमा नेहमी शाळेतून वेळेवर घरी यायची, पण गेल्या काही दिवसांपासून ती उशिरा येऊ लागली होती. आणखी एक गोष्ट मला जाणवली, ती म्हणजे ती आता खूपच खुश आणि हसरी दिसायला लागली होती. एकदा तर रात्री 11 वाजता ती घरी आली. मी विचारलं, "आई, आज खूपच उशीर झाला." ती म्हणाली, "बेटा, आज थोडं महत्त्वाचं काम होतं." पण मला काहीतरी खटकायला लागलं. माझ्या मनात आईबद्दल शंका निर्माण झाली. त्या दिवसापासून मी तिच्या प्रत्येक हालचालींवर नजर ठेवायला सुरुवात केली. एक दिवस मी माझ्या बाईकवरून तिच्या शाळेजवळ गेलो आणि लपून तिच्यावर नजर ठेवायला लागलो. तिथे एक गाडी आली आणि त्यातून आई बाहेर पडली. मी तिचा पाठलाग केला. थोड्या अंतरावर ती गाडी एका इमारतीजवळ थांबली. तिथे एक माणूस बाहेर उतरला आणि आईही उतरली. दोघे एकत्र कुठेतरी जाऊ लागले. मी लपत छपत त्यांच्या मागे गेलो. ते एका फ्लॅटवर पोहोचले. मी जवळच होतो आणि आतून त्यांच्या बोलण्याचा आवाज मला ऐकू येत होता. तो माणूस म्हणाला, "अगं, त्या रात्री तुझ्यासोबत खूप मजा आली." माझी आई हसत म्हणाली, "तुझ्या त्या गोष्टीत आता दमच राहिलेला नाही. मला आता काहीतरी नवीन हवंय." तो माणूस म्हणाला, "माझा एक मित्र आहे, बोलू का त्याला?" आई म्हणाली, "ठीक आहे, उद्या बोलव. माझा मुलगा उद्या घरी नसेल, त्याचा पेपर आहे." त्या माणसाने तिच्या व्यक्तिमत्वाला हात लावला, पण आईने त्याचा हात बाजूला केला. तो पुन्हा म्हणाला, "अगं, थोडं अनुभव घेऊ दे ना." त्याने तिला भिंतीला टेकवून पापी द्यायला सुरुवात केली. आई थोडी नाखुशीनेच त्याला साथ देत होती. थोड्या वेळाने ती म्हणाली, "बास आता पुरे, मला उशीर होतोय, उद्या वेळेवर ये." ते दोघे बाहेर आले आणि मी बाजूला लपलो. त्यांनी फ्लॅट बंद केला आणि निघून गेले. मीही तिथून घरी परतलो. मला विश्वासच बसत नव्हता की माझी आई अशी आहे, पण काय करणार? माझ्या मनात तिच्याबद्दल वेगळेच विचार येऊ लागले. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं की पेपर द्यायला जाणार नाही. मी आईला सांगितलं, मी कॉलेजला जातोय आणि घराबाहेर पडलो. थोडं पुढे जाऊन मी सिगरेट प्यायला लागलो. मला काय पेपर द्यायचा होता? ज्या मुलाला कळले की त्याची आई आज काय करणार आहे, तो कसला पेपर देणार? एक तास तिथेच वेळ घालवल्यानंतर मी घरी परतलो, तर तीच गाडी माझ्या घरासमोर उभी होती. मी समजलो, तोच माणूस असेल. आता घरात कसं जायचं? मग मला आठवलं, मागच्या बाजूला टेरेसवरून जाऊया. मी मागच्या बाजूने चोरासारखा घरात शिरलो. छताचा दरवाजा उघडाच होता. मी हळूच माझ्या खोलीत जाऊन बसलो आणि काय चाललंय ते पाहू लागलो, पण काहीच आवाज येत नव्हता. अचानक आईचा आवाज आला, "नितीन, इकडे ये." मी पाहिलं, आई सजून धजून खूपच सुंदर दिसत होती. मेकअपने तिचा चेहरा उजळला होता. तो माणूस नितीन म्हणाला, "अगं, लवकर कर, माझा मित्र येणार आहे." मी विचार केला, म्हणजे दुसरा माणूस अजून आलेला नाही. आई आणि नितीन हॉलमध्ये बसून बोलू लागले. नितीन म्हणाला, "अगं, आज तुझ्या अस्तित्वात भावना टाकून सुंदर अनुभव घ्यायचा आहे." आई हसत म्हणाली, अरे, मी आजपर्यंत तसं कधीच केलं नाही. नितीन तिच्या व्यक्तिमत्वाला हाताने सुंदर अनुभव देऊ लागला. आई म्हणाली, थांब, तुझ्या मित्राची वाट पाहू. पण नितीनने तिला पापी द्यायला सुरुवात केली. तेवढ्यात दाराची बेल वाजली. मी पाहिलं, एक हट्टाकट्टा माणूस दारात उभा होता. नितीनने त्याला आत बोलवलं. आई किचनमधून कोल्ड्रिंक घेऊन आली. तेवढ्यात तो नवीन माणूस तिच्या व्यक्तिमत्वाला टकलावून पाहू लागला. नितीने तिचे व्यक्तिमत्व मोकळे करायला सुरुवात केली आणि आई मजेत त्याला साथ देत होती. मग त्या नवीन माणसानेही तिला पापी द्यायला सुरुवात केली. आता ती पूर्ण मोकळी होती. मग त्या माणसाने त्याची भावना मोकळी केली आणि आई त्याच्या भावनेला तोंडाने सुंदर अनुभव देऊ लागली. मग त्याने तिला तिला डायनिंग टेबलवर झोपवलं आणि तिच्या अस्तित्वात भावना टाकली आणि सुंदर अनुभव द्यायला सुरुवात केली. पण तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं, पण तिला दुखण्यातही मजा येत होती. ती म्हणाली, मला त्रास होत आहे. तो माणूस म्हणाला, अगं थोडं सहन कर, नंतर खूप मजा येईल. मग त्याने नितीनला काहीतरी इशारा केला. नितीनने आईचे हात पकडले आणि त्या माणसाने तिच्या अस्तित्वात बेल्ट मारायला सुरुवात केली. आई ओरडली. मग त्या दुसऱ्या माणसाने त्याची भावना अस्तित्वात टाकली. आई ओरडायला गेली. आता त्या माणसाला मजा येऊ लागली. थोड्या वेळाने त्या माणसाने अस्तित्वातच रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. मग नितीनने तिच्या जीवनात भावना टाकली आणि तो सुंदर अनुभव घेऊ लागला. नितीन म्हणाला, काय काल म्हणत होतीस माझ्यात दम नाही, आता कळतंय का? असं म्हणत तो तिला सुंदर अनुभव देत राहिला. थोड्या वेळाने त्यांनीही तिच्या जीवनातच रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. मग ते तयार झाले, थोडं बोलले आणि निघून गेले. आई तिच्या खोलीत जाऊन झोपली. मी छतावरून परतलो. तासाभराने घरी आलो तर आईचा चेहरा थकलेला दिसत होता. मी काहीच बोललो नाही आणि तीही तिच्या खोलीत जाऊन झोपली. माझ्या डोळ्यांसमोर ते सुंदर अनुभव दिसत होतं. मी माझ्या खोलीत गेलो आणि त्या सीनाबद्दल विचार करत माझ्या भावनेला हाताने सुंदर अनुभव देऊ लागलो. साधारण 10 मिनिट ती कल्पना करत मी रंग सोडला. मग मला शांत वाटलं आणि मी झोपी गेलो. पण माझ्या डोळ्यांपुढे तेच दृश्य घुमत राहिलं. आईचं असं वागणं त्या दोन माणसांबरोबर, तिचं त्या फ्लॅटमधलं आणि घरी झालेलं वर्तन, माझं डोकं फाटायची वेळ आली होती. माझी आई सीमा, जी नेहमी मला प्रेमाने सांभाळायची, जी माझ्यासाठी रात्री जागून माझ्या पेपरसाठी अभ्यास करायला मदत करायची, तीच आता मला परकी वाटायला लागली होती. पण मला सत्य जाणून घ्यायचं होतं. ती असं का करते? त्या माणसांचा तिच्याशी नेमका काय संबंध आहे आणि का ती अचानक इतकी बदललीय? दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठलो तेव्हा आई स्वयंपाकात होती. ती नेहमीसारखीच दिसत होती. साधी साडी, डोक्यावर पदर आणि चेहऱ्यावर तेच मायेचं हसू. पण मला माहीत होतं त्या हसण्यामागे काहीतरी लपलंय. बेटा, नाश्ता कर, ती म्हणाली आणि तिच्या आवाजात काहीच बदल नव्हता. पण माझ्या मनात शंका वाढतच गेली. मी तिच्याशी बोलायचं ठरवलं.
पण काय बोलणार? आई, तू काल त्या माणसांबरोबर काय करत होतीस असं थेट विचारणं शक्यच नव्हतं. त्यामुळे मी गप्प बसलो आणि नाश्ता करत माझ्या डोक्यात योजना आखायला लागलो. मी ठरवलं की आता पुढे जाऊन त्या नितीन आणि त्या दुसऱ्या माणसाबद्दल जास्त माहिती काढायची. पण त्याआधी मला आईच्या आयुष्यात काय चाललंय हे समजून घ्यायचं होतं. ती उशिरा का यायची? त्या गाडीत ती कोणाबरोबर होती? आणि तो फ्लॅट नेमका कोणाचा होता? या सगळ्या प्रश्नांनी माझं डोकं पेटवून टाकलं होतं. त्या दिवशी दुपारी मी पुन्हा आईच्या शाळेजवळ गेलो. माझी बाईक बाजूच्या गल्लीत लपवून मी तिथे उभा राहिलो. शाळेच्या बाहेर खूपच गजबज होती. मुलं, शिक्षक आणि पालकांची वर्दळ. पण माझं लक्ष फक्त आईवर होतं. थोड्या वेळाने तीच काळी गाडी पुन्हा दिसली. माझं मन जोरजोरात धडकायला लागलं. गाडीतून आई उतरली आणि त्या माणसाबरोबर नितीन ती पुन्हा त्या फ्लॅटच्या दिशेने चालायला लागली. पण त्यावेळी त्या दुसऱ्या माणसाचा काही पत्ताच नव्हता. मी त्यांच्या मागे गेलो. पण यावेळी मी जरा सावध होतो. मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावला आणि डोक्यावर कॅप घातली, जेणेकरून कोणी मला ओळखू नये. ते दोघे फ्लॅटच्या लॉबीत गेले. मी लपत छपत लिफ्टमध्ये गेलो आणि त्यांच्या मागे लिफ्टमध्ये शिरलो. लिफ्टच्या कोपऱ्यात उभं राहून मी त्यांच्याकडे पाहिलं. नितीन तिच्याशी काहीतरी खुसखुस करत होता आणि आई हसत होती. पण तिच्या हसण्यात काहीतरी वेगळं होतं. जणू ती खरंच खुश नव्हती, पण तरीही हसत होती. लिफ्ट थांबली आणि ते सातव्या मजल्यावर उतरले. मी त्यांच्या मागे गेलो, पण थोडं अंतर ठेवलं. ते एका फ्लॅटच्या दारापाशी थांबले. नितीनने दार उघडलं आणि ते आत गेले. मी दाराजवळ गेलो आणि कान लावून ऐकायचा प्रयत्न केला. आतून त्यांचा आवाज येत होता, पण स्पष्ट काही ऐकू येत नव्हतं. फक्त नितीनचं एक वाक्य मला ऐकू आलं, "सीमा, तू जर का त्याला सांगितलंस तर तुझी खैर नाही." माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला म्हणजे कोणाला? आणि सांगितलंस म्हणजे काय सांगितलं? मी तिथून हळूच मागे सरकलो आणि लिफ्टने खाली आलो. माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. नितीन तिला धमकावत होता का? ती तिच्या तावडीत अडकली होती? मला वाटलं आता याच्यापेक्षा जास्त माहिती हवी आहे, पण कशी काढायची? त्या रात्री मी घरी परतलो तेव्हा आई नेहमीसारखीच वागत होती. तिने माझ्यासाठी जेवण बनवलं आणि आम्ही गप्पा मारल्या. पण माझं लक्ष तिच्या प्रत्येक हालचालीवर होतं. तिच्या फोनवर एक मेसेज आला आणि तिने पटकन फोन उलटा केला. मला शंका आली. मी ठरवलं की तिचा फोन चेक करायचा. रात्री ती झोपली तेव्हा मी हळूच तिच्या खोलीत गेलो. तिचा फोन तिच्या बाजूला होता. मी तो उचलला आणि पासवर्ड टाकायचा प्रयत्न केला. मला माहीत होतं की ती माझा बर्थडे पासवर्ड म्हणून वापरते, 050599. फोन उघडला आणि मी तिचे मेसेजेस चेक करायला लागलो. तिथे नितीनचा नंबर सेव्ह होता, नावाने. त्याचे मेसेजेस वाचून माझ्या मनावर काटा आला. "सीमा, उद्या रात्री 10 वाजता त्या जागी भेट आणि तोंड बंद ठेव, नाहीतर तुझ्या मुलाला काय होईल मला माहीत नाही. पैसे तयार ठेव. 5,000 कमी पडले तर तुझी खैर नाही." पैसे म्हणजे ही सगळी गोष्ट पैशांबद्दल होती. आईला कोणीतरी ब्लॅकमेल करत होतं. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. मी फोन परत ठेवला आणि माझ्या खोलीत गेलो. रात्रभर मला झोप लागली नाही.
मला ठरवलं की आता मी याचा तळाशी जाणार. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्राला रोहनला सगळं सांगितलं. रोहन माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि तो नेहमी माझ्या पाठीशी असतो. त्याने मला सांगितलं, दादा, तू एकटा यात पडू नको, आपण याला पोलिसांकडे घेऊन जाऊया. पण मला पोलिसांवर विश्वास नव्हता. जर आई खरंच कशात अडकली असेल तर पोलीस तिला त्रास देतील. त्याऐवजी मी ठरवलं की मी स्वतः याचा पाठलाग करणार. मी आणि रोहनने मिळून योजना आखली. आम्ही त्या फ्लॅटजवळ जाऊन तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची माहिती काढायचं ठरवलं. आम्ही त्या इमारतीच्या सिक्युरिटी गार्डला भेटलो. त्याला 5 रुपये देऊन आम्ही त्याच्याकडून सीसीटीव्ही फुटेज मिळवलं. त्या फुटेजमध्ये मी नितीन आणि त्या दुसऱ्या माणसाला पाहिलं, पण त्या दुसऱ्या माणसाचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तो नेहमी कॅप घालायचा आणि त्याने कॅमेराकडे पाठ फिरवलेली होती. पण एक गोष्ट मला कळली, नितीन आणि तो दुसरा माणूस नेहमी एका विशिष्ट गाडीतून यायचे. त्या गाडीचा नंबर मी नोंदवला, MH 04 X 90 YH. मी रोहनला सांगितलं, ही गाडी कोणाची आहे हे काढायचं. आम्ही आमच्या एका मित्रांना, जो RTO ऑफिसमध्ये काम करतो, त्या गाडीचा नंबर दिला. त्याने सांगितलं की ती गाडी एका नितीन शिंदे याच्या नावावर आहे. म्हणजे नितीन हाच या सगळ्याचा मास्टरमाइंड होता. त्या रात्री मी पुन्हा आईच्या फोनवर मेसेज चेक केला. यावेळी नितीनचा मेसेज जास्तच धोकादायक होता. सीमा, उद्या रात्री त्या जागी ये आणि यावेळी तुझ्याबरोबर तुझा मुलगा असला तर
माझं मन थांबायची वेळ आली. मला का त्यांना माझ्यापासून काय हवं होतं? मी रोहनला फोन केला आणि सगळं सांगितलं. त्याने मला सांगितलं, दादा, हे सगळं खूपच गंभीर आहे, आपण आता पोलिसांना सांगितलं पाहिजे. पण मला अजूनही वाटत होतं की मी स्वतः याचा सामना करू शकतो. मी ठरवलं की उद्या रात्री मी त्या जागी जाणार आणि नितीनला थेट भेटणार. दुसऱ्या दिवशी रात्री मी आईला सांगितलं की मला मित्राकडे जायचंय. ती काहीच बोलली नाही, फक्त मला मिठी मारली आणि म्हणाली, सांभाळून जा बेटा. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, जणू तिला माहीत होतं की काहीतरी वाईट होणार आहे. मी आणि रोहन त्या फ्लॅटजवळ गेलो. यावेळी मी माझ्याबरोबर एक छोटा चाकू घेतला होता सुरक्षेसाठी. आम्ही तिथे पोचलो तेव्हा तीच काळी गाडी दिसली. मी आणि रोहन लपलो आणि वाट पाहू लागलो. थोड्या वेळाने नितीन आणि तो दुसरा माणूस बाहेर आले, पण यावेळी त्यांच्याबरोबर अजून एक माणूस होता ज्याचा चेहरा मी कधीच पाहिला नव्हता. तो उंच, हट्टा कट्टा आणि त्याच्या हातात एक बॅग होती. ते तिघे फ्लॅटमध्ये गेले. मी आणि रोहन हळूच त्यांच्या मागे गेलो. दार उघडं होतं म्हणून आम्ही आत डोकावलं. आत मला आई दिसली. ती एका खुर्चीवर बसली होती आणि तिचे हात बांधलेले होते. नितीन तिच्यासमोर उभा होता आणि म्हणाला, सीमा, तुझा मुलगा कुठे आहे? जर तू आम्हाला पैसे दिले नाहीस तर तुझ्या मुलाला आम्ही सोडणार नाही. माझं डोकं खवळलं. मला समजलं की आई खरंच ब्लॅकमेलच्या जाळ्यात अडकली होती. पण का आणि कोणत्या कारणासाठी? मी रोहनला इशारा केला आणि आम्ही आत शिरलो. मी चाकू काढला आणि ओरडलो, नितीन, तिच्यापासून दूर राहा.
नितीन आणि त्या दोन्ही माणसांनी माझ्याकडे पाहिलं. नितीन हसला आणि म्हणाला, अरे हिरो आला, पण तू काय करणार? त्या दुसऱ्या माणसाने माझ्यावर बंदूक ताणली. माझं मन थांबायची वेळ आली, पण तेवढ्यात त्या तिसऱ्या माणसाने अचानक नितीनला मागून पकडलं आणि म्हणाला, बास, आता खूप झालं. मी आणि रोहन थक्क झालो. हा माणूस कोण होता आणि तो नितीनाविरुद्ध का गेला? त्या माणसाने बंदूक खाली ठेवायला सांगितलं आणि नितीनला खुर्चीवर बांधलं. मग तो माझ्याकडे वळला आणि म्हणाला, तुझी आई निर्दोष आहे, पण ती एका मोठ्या गेममध्ये अडकलीय. कोणत्या गेममध्ये? मी विचारलं. तो माणूस हसला आणि म्हणाला, तुला खरंच सत्य जाणून घ्यायचंय? मग माझ्याबरोबर ये. मी आणि रोहन एकमेकांकडे पाहिलं. माझ्या मनात प्रश्नांचा काहोर माजलं होतं. हा माणूस कोण होता? त्याला माझ्या आईबद्दल काय माहीत होतं? आणि आता पुढे काय होणार? त्या माणसाने मला आणि रोहनला एका गाडीत बसायला सांगितलं. गाडी एका अंधाऱ्या रस्त्यावरून धावत होती आणि मला काहीच कळत नव्हतं. माझी आई अजूनही त्या फ्लॅटमध्ये होती आणि त्या माणसाने मला सांगितलं, तुझ्या आईला वाचवायचं असेल तर तू माझ्यावर विश्वास ठेव. पण मला त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही हे मला कळतच नव्हतं. आणि तेवढ्यात